रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
कोळगावची जोतिबा चैत्र यात्रा उत्साहात. शाहूवाडी येथील कोळगाव तालुका शाहूवाडी ग्रामदैवत ज्योतिर्लिंग चैत्र यात्रा धार्मिक व करमणुकीच्या कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न झाली. कोळगाव येथे चैत्र पौर्णिमेच्या यात्रेनंतर दोन दिवसांनी कोळगाव ज्योतिबा यात्रेचं आयोजन करण्यात येतं. या यात्रेच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. एकवीस रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले कर्तव्य बजावले.
येळाणे गावची श्री निनाई देवी ज्योतिबाची बहीण आहे. निनाईची पालखी कोळगाव येथे येत नाही तोपर्यंत ज्योतिबा पालखी देवालयामधून बाहेर पडत नाही. निनाई देवीची पालखी कोळगाव ज्योतिर्लिंग देवालय येथे आल्यानंतर सर्व ग्रामस्थ आणि पाहुणे मंडळ कुलदैवत दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाचे दर्शन घेतात. यात्रेनिमित्त आयोजित करमणुकीच्या कार्यक्रमाचं उद्घाटन लोकनियुक्त महिला सरपंच मंगल पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी शाहूवाडी पोलीस निरीक्षक विजय घेरडे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास रोकडे यांचा यात्रा कमिटीच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कोळगाव सरपंच मंगल पाटील, उपसरपंच प्रमोद पवार, यात्रा कमिटी अध्यक्ष पांडुरंग पाटील, सदस्य विलास पाटील, विकास फाउंडेशनचे विकास कांबळे, सुरेश कांबळे, किरण पाटील आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.